जय शिवराय भावांनो. तर आजचा विषय, आजचा ब्लॉग जे आहे आपला निवांत आहे, म्हणजे मसाजला जायचं आहे आज आपल्याला. आता सध्या जेवण करत आहे, म्हणलं ब्लॉग बनवावाच आज. तर जेवण करतोय आता. जे जेवण झाल्यानंतर मसाज करायला जायचं आपल्याला. त्याच्या आधी थोडीशी मी तुम्हाला डाएट धावतो आणि नंतर मसाजचं फायदे बी सांगतो. आणि मसाज करण्यासाठी आपले जुने मित्र येणार आहेत माझे जीवलग, तर तो मग ते पण धावतो. चला तर मग मसाज भावांना तुम्ही सकाळ सकाळ बी केली तरी चालते किंवा संध्याकाळी केली तरी चालते, ठीक आहे. आता मी जेवण करून ह्याच्यामध्ये माझा एक ते दीड तासाचा गॅप राहील, त्यानंतर मी मसाजला जाणार आहे, ठीक आहे. सकाळ सकाळ आमच्या सरला टाईम नसतो, त्याच्यामुळं मी आता सध्या दुपारी चाललेलो आहे. आणि आज मी सुट्टी घेतली, दुकानावर वगैरे मी कुठेही जाणार नाही, मसाज करणार आहे, ठीक आहे. त्यानंतर आंघोळ फिंगोळ करणार आहे. सकाळी थंडाई पेलतो, व्यायाम केला थोडासा, व्यायाम म्हणजे स्ट्रेचिंग केलेली आज थोडीशी. आणि माझेही दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण मी एक दिवस पण रेस्ट घेतला नव्हता. दोन हजार सव्वीसमधला माझा पहिला रेस्ट आहे, ठीक आहे. आणि आता आज मी मसाज केल्यानंतर संध्याकाळी व्यायाम करणार नाही, उद्या सकाळीच. तर भावांनो आता सध्या आपण आलेलो आहे मसाज करायला. आपले सर पण आलेले आहेत. दावा सर तुमचा हात असं काय की राव. तर भावांनो हे आपले गुरु आहेत, ठीक आहे. तुम्हाला ही स्टोरी शेवट सांगेनच मी काय आहे काय नाही. आता तर आता मसाज आपण नवरत्न तेलाने करणार. सगळ्यात आधी भावांनो कापूर घ्या आणि त्या नवरत्न तेलाच्या पुड्या फोडून ते तेल त्याच्यामध्ये टाकून घ्या चांगल्या प्रकारे, जसं आम्ही घेतलेलं आहे. त्याच्यानंतर चालू झालेली आहे आपली मसाज. तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो मी कापूर आणि नवरत्न तेलाने मसाज केल्यानंतर काय फायदे होतात. सगळ्यात आधी तर भावांनो ज्यावेळेस आपण नवरत्न तेल आणि कापूर एकत्र करतो का, त्याच्यामध्ये नैसर्गिक थंडावा निर्माण होतो, ज्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, ठीक आहे ना. त्यांना मसाज केल्यानंतर लगेच आपलं शरीर शांत होतं, ठीक आहे, आपला थकवा कमी होतो. म्हणजे कसं भावांनो, आपली बॉडी जर दुखत असेल किंवा बॉडीमध्ये कडकपणा येतो व्यायाम केल्यानंतर, ठीक आहे, कडकपणा येतो किंवा मान, कंबर, पाय किंवा हात हे कोपरे हे दुखत असतात आपले व्यायाम करून करून. त्या मसाज केल्यानंतर लगेच भावांनो एकदम शांतता होते, बॉडी एकदम शांत राहते, ठीक आहे, पेन कमी होतो बॉडीमधला. त्यासोबतच ज्या मसलला आपण ताण दिलेला असतो मारून मारून, बायसेप, ट्रायसेप, लेग, सपाटी मारून समजा, बैठक मारून किंवा पुलअप्स मारून बॅकला, तो एकदम रिलॅक्स होतो मसाज केल्यानंतर, बरोबर. त्याच्यामुळे आपले बॉडी एकदम असे ताजे झाल्यासारखं वाटते, नवीन जन्म झाल्यासारखं वाटतो, ठीक आहे. आणि भावांनो सगळ्यात महत्त्वाचं आपण काय करतो, उद्या मसाज करायची म्हणून आज व्यायाम करत नाही किंवा रेस्ट देतो, तसं करू नका.
भरपूर व्यायाम करा आज, ठीक आहे. आणि उद्या सकाळ सकाळ मसाज करा किंवा दुपारी करा किंवा संध्याकाळी करा, पण त्याच्या आदल्या दिवशी चांगला व्यायाम करा, ठीक आहे. आणि मसाज म्हणजे भावानं फक्त तेल लावणे किंवा तेल लावून लगेच मसाज झाले असं नसतं, ठीक आहे. पूर्ण मसाले एक ना एक वाढावा लागतो, ठीक आहे. प्रत्येक मसाला वाढावाच लागतो, ठीक आहे. त्याशिवाय तो रिलॅक्स होत नाही. आणि मसाज केल्यानंतर एवढं बॉडीत पेन असतं ना आणि परत एवढं रिलॅक्स वाटतं ना, पूर्ण एकदम रिलॅक्स रिलॅक्स, सुट्टीच नाही म्हणजे. आणि मसाज तुम्ही कुठल्याही तेलाने करू शकता, असं नाही की नवरत्न तेल आणि कापूरच. तुम्ही गोडे आपलं ते तेल असतं नारियल तेल, त्यानं पण करू शकता, ठीक आहे. किंवा राईचं तेल किंवा मोहरीचं तेल, कशाचं पण तेल भेटतं आपल्याला, ठीक आहे. कुठल्याही तेलाने तुम्ही मसाज करू शकता, ठीक आहे ना. पूर्ण पण पूर्ण सांधी, पूर्ण कोपरा, पूर्ण गुडघे, ठीक आहे. प्रत्येक पार्ट मसाजमध्ये आला पाहिजे, बोटं झालं हाताची, ठीक आहे ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं मसाज करत जावा, आठवड्यातून एक दिवस मसाज केलेली चांगली असते भावांनो, ठीक आहे. इंजरीपासून लांब राहचाल, बॉडी चांगला रिस्पॉन्स देईल, ठीक आहे. आणि मसाज केल्याने शरीरही देखील आपलं लवकर म्हातारं होत नाही, ठीक आहे. त्यासाठी मसाज करणं भरपूर गरजेचं आहे. एक चांगला अनुभवी पार्टनर घ्या आणि त्यांच्याकडून मसाज करत जावा, ठीक आहे. किंवा जर तुम्ही दोघं व्यायाम करत असाल पार्टनर पार्टनर तर एकामेकाची मसाज करत जावा, ठीक आहे. असं काय मसाज लय अवघड आहे असं काय नसतं, ठीक आहे ना. माहिती जर आवडली असेल भावांनो तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.